लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये जोरदार हालचाली सुरू आहेत. पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी नुकतंच तुळजापूरच्या भवानी मातेत दर्शन घेतलं. दर्शनाला जाताना जामखेडमध्ये त्यांच्या अत्यंत जवळच्या मित्राचं लिंबू पाणी पिलं आणि तिथंच खऱ्या अर्थाने प्रचाराला नारळ त्यांनी वाढवला आहे. तुळजाभवानी दर्शनाच्या निमित्ताने आमदार लंके यांनी न्यारीच घडवलं आहे आणि राम शिंदे समर्थकांकडून आमदार लंके यांचं कसं जोरदार स्वागत झालं आहे याबद्दलचं विस्तृत माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शिवाजी शिर्के, News 24 sahyadri मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पुण्यात पक्षाध्यक्ष शरद पवार यांचे आशीर्वाद घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुळजापूरच्या तुळजाभवानी देवीचं दर्शन आणि आशीर्वाद घेण्याच्या निमित्ताने देवी दर्शनासाठी निघालेल्या पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी जामखेडमध्ये वेगळाच डाव टाकला. भास्कर मोरे यांच्या विरोधात उपोषणात बसलेल्या विद्यार्थ्यांच्या उपोषणास भेट देताना आमदार लंके यांनी भाजपचे आमदार राम शिंदे व शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्या कामाचं कौतुक करताना उपोषणार्थी विद्यार्थ्यांना न्याय देण्याचे काम हे दोन्ही आमदार कसं करत आहेत हे पटवून सांगण्याचा प्रयत्न केला आणि आपणही त्यात मागे असणार नसल्याचा निर्वाळा देखील त्यांनी जामखेडमध्ये दिला. जामखेडमध्ये भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू मानले जाणारे विधान परिषद सदस्य आमदार राम शिंदे यांच्या समर्थकांकडून आमदार लंके यांचं केलेलं स्वागत आता चर्चेचा विषय ठरलाय. शुक्रवारी म्हणजे काल हंग्यातून निघालेल्या आमदार लंके व समर्थकांची देवी दर्शन यात्रा नगर करमाळा रस्त्याने निघाली. मिरजगाव, माहीजळगाव, खडकत, आरणगाव मार्गे जामखेड शहरात ही यात्रा आली. यानंतर खर्डा मार्गे औरंगाबाद सोलापूर रस्त्याने ती तुळजापुरात दाखल झाली. तत्पूर्वी आमदार लंके यांचं नगर तालुक्यात विविध गावांमध्ये स्वागत करण्यात आलं. हायवेवर विविध ठिकाणी लावण्यात आलेले फ्लेक्स आणि त्यावरील मजकूर चर्चेचा विषय ठरला होता. नगरच्या चांदणी चौकात नगर शहर व तालुक्यातील समर्थकांनी फटाके फोडून आमदार लंके यांचं स्वागत केलं. त्यानंतर विविध ठिकाणी तुतारींच्या निनादात स्वागत करण्यात आलं. आमदार लंके यांनी देखील कार्यकर्त्यांना दाद देताना तुतारी फुंकली. ताकद रुई छत्तीस या नगर तालुक्यातील गावांमध्ये डीजेच्या वाद्यवृंदांनी त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यासोबत डोंगरगाव या गावात फुलांची उधळण करण्यात आली. लंके यांचं विविध ठिकाणी स्वागत करतानाच त्यांचं औक्षण करण्यासाठी महिलांची मोठी गर्दी झालेली पाहावयास मिळाली. जामखेड शहरात वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं आंदोलन आणि त्यांच्यावर झालेल्या अन्यायाची माहिती मिळाल्यानंतर आमदार लंके यांनी आंदोलनस्थळी धाव घेतली. जामखेड कर्जतमध्ये आमदार राम शिंदे आणि आमदार रोहित पवार यांच्यातील संघर्ष सर्वश्रुत आहे. मात्र आमदार राम शिंदे आणि आमदार लंके यांच्यातील मैत्री देखील तितकीच सर्वश्रुत. त्यातूनच आमदार राम शिंदे यांचे समर्थक आमदार लंके यांच्या स्वागतासाठी जामखेडमध्ये आवर्जून उपस्थित राहिले होते. जोडीने आमदार रोहित पवार यांचे समर्थक होतेच.
वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांवर झालेला अन्याय आणि त्यांना न्याय देण्याची भूमिका दोन्ही आमदारांनी म्हणजेच आमदार राम शिंदे व आमदार रोहित पवार यांनी घेतल्याचा आवर्जून उल्लेख करतानाच या विषयाचं क्रेडिट दोन्ही आमदारांना देण्यात आमदार लंके विसरले नाही. अर्थातच या दोघांच्यात विस्तवही जात नाही. मात्र आमदार लंके यांच्यासाठी राम शिंदे यांनी मैत्रीचा शब्द दिला असल्याची चर्चा आहे. त्याचाच एक भाग म्हणून राम शिंदे यांनी पहिल्याच दिवशी आमदार लंके पुण्यात राष्ट्रपती भवनात दाखल होताच फोनद्वारे मदतीचा हात दिलेला शब्द आणि लढण्याचा दिलेला कानमंत्र आता चर्चेचा विषय ठरला आहे. विद्यार्थी आंदोलनात सहभागी होऊन त्या विद्यार्थ्यांचं उपोषण आमदार लंके यांनी लिंबू पाणी देऊन सोडवलं. खरं तर हे उपोषण आमदार राम शिंदे अथवा रोहित पवार हे सोडू शकले असते. मात्र पारनेरहून आलेल्या म्हणजे जवळपास 100-125 किलोमीटर अंतरावरून आलेल्या आमदार लंके यांच्या हस्ते उपोषण सोडून आमदार राम शिंदे आणि आमदार पवार या दोघांनी आपल्या पुढच्या राजकारणाची दिशा स्पष्ट केली आहे काय असा प्रश्न निर्माण होतोय. खास करून आमदार राम शिंदे यांच्या या भूमिकेने आमदार लंके यांच्यासह त्यांचे समर्थक सुखावले नसतील तर नवलच. जामखेडमधून रवाना झाल्यानंतर खर्ड्यात आमदार लंके यांचं जोरदार स्वागत झालं आणि त्यानंतर ते उशिरा तुळजापुरात दाखल झाले. सकाळी 8च्या सुमारास हंगेतून निघालेल्या आमदार लंके यांना तुळजापुरात दाखल होण्यास रात्री बराचसा उशीर झाला. गावोगावी होणारं स्वागतच त्याच कारणीभूत ठरलं. लोकसभेला लंके दाम्पत्यापैकी कोण हे अद्याप स्पष्ट झालं नाही. मात्र दोघांपैकी एक जण उमेदवार असणार हे नक्की. पक्षात प्रवेश केला नसल्याचं त्यांनी या प्रवासात आवर्जून सांगितलं. मात्र तुतारी फुंकली नाही असं एकही गाव राहिलं नाही. याचाच अर्थ आमदार लंके यांचं लोकसभेचं ठरलंय. 2-3 दिवसात मुहूर्तावर सारं काही जाहीर होईलच. मात्र त्याआधी आमदार लंके यांनी अत्यंत हुशारीने तुळजापूर देवी दर्शनाच्या नावाखाली मित्रवैर्य राम शिंदे यांच्या मतदारसंघातून केलेली कूच आणि घेतलेले आशीर्वाद बरेच बोलके आणि सूचक मानले जात आहेत.